सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आपल्या मराठी महिन्यात वैशाख महिना येत असतो. तर पौर्णिमेच्या मागे पुढे विशाखा नक्षत्र येते म्हणून वैशाख. उपनावे माधव कृतज्ञता हे नाव असलेल्या या महिन्यात अक्षय तृतीया हा सण येत असतो. तर अक्षय तृतीया हा एक महत्त्वाचा म्हणजेच हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने यामध्ये आपण कुठलेही शुभ कार्य करू शकतो. तर त्या अक्षय तृतीयाबद्दल आज आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर अक्षय तृतीया पितृ, देव व शुभतिथी, वसंतोत्सव, दोलोत्सव, चंदन यात्रा दिन, आखातारी, आखिती व आख्यातारी अशा अनेक नावाने परिचित असलेला हा सण भारतातील प्रत्येक घरात संपन्न केला जातो. अस्यामतितो क्षयमुपैति मुहूर्तं न दत्त तेन क्षयेति कथिता मुनिभिः तृतीया. उद्दिश्य देवत पितॄन् क्रियते मनुष्यः स्तचा क्षयं भवति भारत सर्वमेव. या तिथीला केलेले चांगले कर्म व दिलेले दान अक्षय टिकते. श्रीकृष्णाने अक्षय तृतीयाचे व्रत युधिष्ठिराला सांगितले होते. शाकाल नावाच्या नगरात सुनिर्मल वाण्याने हे व्रत केल्याने दुसऱ्या जन्मात तो कुशावती नगरीचा राजा झाला, अशी एक कथा आहे. नाभी व मरुदेवी यांचे पुत्र ऋषभदेव हे श्री विष्णूचे अवतार होते. त्यांची परीक्षा पाहण्यासाठी इंद्राने धर्तीवर पाऊस पाडला नाही. तेव्हा ऋषभदेवांनी आत्मसामर्थ्याने पाऊस पाडून धरती सुजलाम सुफलाम केली. तेव्हा प्रभावित होऊन इंद्राने आपली कन्या जयंती हिचा ऋषभदेवाबरोबर विवाह लावून दिला. ऋषभदेवांना 100 मुले झाली. गंगा यमुनेच्या मधल्या भूमीचा राजा व ऋषभदेवांचा मुलगा ब्रह्मवर्त याला त्यांनी जो आध्यात्मिक उपदेश केला तो प्रसिद्ध आहे. ज्येष्ठ पुत्र भरत यांच्या स्वाधीन राजसत्ता देऊन त्यांनी वैदेही अवस्थेत कौक, कुटक, कर्नाटक या दक्षिणेकडील प्रदेशात प्रवास केला. एकदा ते अक्षय तृतीयेच्या दिवशी हस्तिनापूरचा राजा श्रेवांस यांच्या घरी गेले. तेव्हा राजाने त्या उसाचा रस दिल्यामुळे त्यांच्या भोजनशाळेतील अन्नदेवता व हस्तिनापूरचे ऐश्वर अक्षय टिकले आहे. या दिवशी ओरिसा व बंगाल प्रांतात परस्परांना चंदनाचे तेल लावून 3 आठवडे चालणाऱ्या चंदन यात्रा या उत्सवाची सांगता करतात.
जगन्नाथपुरीस मदनमोहन मूर्तीला चंदनतेल लावून शोभायात्रेने नरेंद्र तलावात नौकाविहार करतात. गुजरातमध्ये द्वितीयेला गावाबाहेर धान्य, कापूस व साखर या वस्तूंचे एक नगर बनवून त्यात एक तांब्याचे नाणे ठेवून त्याला राजा व त्याच्याजवळ एक सुपारी ठेवून तिला दिवाण असे म्हणतात. गावातील लोक हे नगर पाहण्यासाठी जातात. नगरीतील जे धान्य मुंग्या वाहून नेतात ते महागणार व त्यांचे पीक चांगले येणार नाही असे समजले जाते व जिकडे मुंग्या कापूस नेतात त्या दिशेला कापूस निर्यात करतात. चौथं, अक्षय तृतीयेला ते श्रावण पौर्णिमेपर्यंत समुद्र अशांत असतो, म्हणून या काळात समुद्र पर्यटनाला जाऊ नये. या दिवशी गुजरातमध्ये समुद्रपूजा, सागर उत्सव संपन्न करतात. पाचवं, कोकणात कुमारिकांना घरी आमंत्रित करून त्यांच्या अंगाला चंदनाचे उटणे लावून शिरा असलेले शंख फिरवितात व पद्मपूजा करून कैरीचा वा दाह कमी करून पचनशक्ती वाढविणारे कोकमाचे सरबत पिण्यास देऊन गुलकंद व मोरावळा देतात. या दिवशी शेतीकामास प्रारंभ होतो.
नगरेंची रचावी जलाशये, निर्मावी महावने, लावावी नाना विधे. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या या आज्ञेचे पालन केल्यास प्रदूषणमुक्त वातावरण होऊन पाणी अडवा आणि पाणी जिरवा ही संकल्पना संपन्न होईल. तसेच वृक्ष लावून संवर्धन केल्याने जिवंतपणी अक्षय आनंद व नंतर मोक्षप्राप्ती होते असा वराह पुराणात उल्लेख आहे. यावत भूमंडलात धत्ते सशैल वनकाननं तावत तिष्ठन्ति मेदिन्यां संतती पुत्र पौत्रकी देहान्ते परमस्थानं यत सुरैर अपि दुर्लभं प्राप्तोऽसि पुरुषो नित्यं महामाया प्रसादतः. वराहपुराण. हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने व्यवसाय प्रारंभ करावा. अक्षय तृतीयेला सोमवार व बुधवार व रोहिणी नक्षत्र असेल तर विशेष महत्त्व असते. तसेच चंद्रास्ताला रोहिणी नक्षत्र पुढे असेल तर शुभ व मागे असेल तर अशुभ मानतात. पळस पत्रावळीवर गव्हाची रास घालून त्यावर दोन कलश ठेवून त्यात पाणी घालावे व आपल्या पूर्वजांसाठी तर्पण विधी करून ते कलश आमंत्रित केलेल्या व्यक्तीला दानदक्षिणा देऊन आमरसाचे जेवण घालावे. पूर्वजांच्या स्मरणार्थ देह, नेत्र, रक्त, वस्त्र, धन, जमीन, विद्या, पायातील जोडा, छत्री, जलकुंभ, पंखा, विद्यार्थ्यांना शालेयोपयोगी साहित्य दान करावे. अक्षय तृतीयेला सत्यकृत व त्रेतायुगाचा प्रारंभ, नरनारायण, हयग्रीव व परशुराम यांचा जन्मोत्सव संपन्न करून हळदी कुंकवाचा कार्यक्रमाने चैत्र गौरी उत्सवाची सांगता करतात. तर हा साडेतीन मुहूर्तापैकी एक दिवस म्हणजे आपला अक्षय तृतीया हा सण आहे. तर ह्या दिवसाला आपण छान असं तो उत्सव साजरा करतो आणि मोठ्या उत्साहाने साजरा करतो. या दिवशी काही ठिकाणी छान असे झोके बांधून झोके खेळतात, काही महिला माहेरी येऊन झोके खेळतात. अतिशय सुंदर हा आपला अक्षय तृतीया सण आहे. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. तर भेटूया तशा छान छान नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली संस्कृती आणि विश्वकथा या चॅनलला भरपूर प्रेम द्या. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार सर्वांना.